Ahmednagar शहरात मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचे आयोजन नगरच्या वेशीवर जल्लोषात करण्यात आले असून यावेळी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव सुपा चौकात उपस्थित होते. यावेळी मराठा समाजाच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत स्वागत करण्यात आले. यावेळी महिला भगिनींची देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. जेसीबी क्रेनच्या सहाय्याने मनोज जरांगे पाटील यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. दरम्यान यावेळी अहमदनगर सकल मराठा समाजाच्या वतीने हजारोंच्या संख्येने केडगाव या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचे स्वागत करण्यात आले. मराठा समाजास ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या शांतता रॅलीचे दुपारी नगर शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. केडगाव येथील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत स्वागत केले. दरम्यान नगर शहरातील विविध चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने स्वागत करण्यात आले. दुपारी नगर शहरात शांतता रॅलीला सुरुवात झाली. मनोज जरांगे पाटील यांनी माळीवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शांतता रॅलीस सुरुवात केली. त्यानंतर ही रॅली माळीवाडा, पंचपीर चावडी, कापड बाजार, चितळे रोड ते चौपाटी कारंजा या ठिकाणी रॅलीचा समारोप झाला. चौपाटी कारंजा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीला मार्गदर्शन केले.
सातारा संस्थांच्या गॅझेटमध्ये सुद्धा मराठा आणि कुणबी एक आहे. हैदराबाद संस्थांच्या गॅझेटमध्ये सगळा मराठा आरक्षणात आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटचा जेवढा प्रांत होता त्या प्रांतामधला सगळा मराठा कुणबी आहे, तरी मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं नाही. आणि ज्यांच्या कोणाच्या शासकीय सरकारी नोंदीच नाहीये त्यांना आरक्षण दिलं गेलं. ही न्याय आहे या राज्यात. ज्याच्या नोंदी आहेत त्याच्या रद्द करा म्हणतात आणि ज्याची कुठे नोंदच सरकारी नाहीये त्यांच्या भरत्या होत आहेत. ही या राज्यात न्याय आहे. म्हणून मराठ्यांनी शक्ती ओळखा आणि मुळाच्या बाजूने उभा राहा. जात संपू देऊ नका. जात संपले तर तुम्हाला विचारणार कोणी नाहीये. आजकालचं युग बदललंय. कोण कोणाच्या बाजूने नाही उभा राहत, कोण कोणाला नाही साथ देत. स्वतःचा स्वार्थ भागेपर्यंत सगळे बाबा म्हणतायत. आणि एकदा स्वार्थ भागला की ज्या ताटात खाल्लं त्या ताटात पाय द्यायला सुरुवात केली. जरा शहाणपणाची भूमिका मराठी घ्या. घरातून बघायचं आता बंद करा.
घरात बसून आता आरक्षण मिळणार नाहीये. व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक दिवस काम सोडत जा, नोकरदार मराठ्यांनी सुद्धा एक दिवस नोकरीला नाही जायचं, व्यापारी व्यवसाय मराठ्यांनी सुद्धा नाही जायचं, शेतकरी मराठ्यांनी एक दिवस कामाला नाही जायचं. कारण जात संकटात सापडली. संकटात सापडलेल्या जातीला आणि त्या पोरांना बाहेर काढायची जबाबदारी तुमची. कोणता नेता, कोणत्या नेत्याला तुम्ही तुमचं म्हणायला लागला, कोणत्या नेत्यासाठी तुम्ही काम करताय, ही कोणती भूमिका आहे मराठ्यांची? कोणता नेता आणि कोणता आमदार आणि मंत्री तुम्हाला नाही मोठं करणार? तुम्ही आमचं त्याला म्हणता कशावर? ज्या तुमच्या लेकराला आरक्षण लागतंय ते आरक्षण देण्यासाठी विरोध करतायत, मग ती महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, हे तुमचे झाले कसे? तुम्ही कोणाला फसवतात मराठ्यांना? स्वतःच्याच मुलाला, स्वतःच्या जातीला. तुम्ही आता भान ठेवा आणि विचारात परिवर्तन करा. जे लेकरू आई बापानं कर्ज काढून शिकवलंय, शेतात राब राब राबले, ऊस तोडले, त्यांनी लेकरं शिकवलेत अधिकारी होण्यासाठी, एसटीची पाठी वाचवण्यासाठी नाही.
N T V news Marathi, Ahmednagar.